लोक आले तर हा ट्रॅल्या ट्रॅक्टर बरोबर लोक आले. आपण एक 4-5 वाजता सोडू, आपल्या मायमावल्यांना सगळ्या भेटू. चिखलात येते रे ते त्यांची कदर करावं लागणार आहे. आणि फक्त त्याच्यानंतर नका हॉस्पिटलकडे कोणी येऊ, अंतरावर आल्यावर आपण पुन्हा भेटू. तुम्हाला काम दिलंय ना, किमान 20 लोक मराठा सेवक करायचे या 5-7 दिवसाच्या, किंवा वाढले 100 वाढू 200 वाढू घरागणित एक करा. मोठी सामाजिक टीम तयार करायची गोरगरिबाच्या अडचणी सोडायला. त्या कामात तुम्ही राहा. 5-6 दिवस मला आता खऱ्याने आरामाची गरज आहे. हे शब्द मी 13 महिन्यात कधीच वापरलेला नाही, कधीच. येऊ द्या म्हणायचं मी माया लोकाला येऊ द्या, माझे लोक आले पाहिजेत, येऊ द्या संभाजीनगरला येऊ द्या, कुठं येऊ द्या, दवाखान्यात येऊ द्या. पण तुम्ही आले की मला उठून उभं राहावं लागतं, बसावं लागतं, की तितका त्रास होतो. आपण सगळे सोबतच काय करू, ऐका, आपण सगळे सोबतच ते 4 वाजता ते लोक येते, तोपर्यंत काय आहे, तुम्ही काय करा, इथं अयुजभाई तिथं गावकरी आपल्या आसपासचे गोदापट्ट्यातले, मराठवाड्यातले, लांबून आता हिंगोलीपासून यायला म्हणते तो जेवायला, नांदेड, हिंगोली, परभणी. तर ऐका ना आधी, ऐका ना व्यवस्थित. काय करा, तिकडून आलेले लोक ते बी येते तोपर्यंत तुम्ही काय करा, एवढा झाडापाशी इथं नाही एक 100 मीटरवर आहे फक्त, इकडं उजव्या हाताला पूर्वेला सगळेजण जेवण करा. आपण ते आणि तुम्ही सगळे एकत्रित आपण उपोषण वाटल्यास इकडं मध्ये बसून सोडू तुमच्या त्या तिकडं सगळ्यात मध्ये बसून सोडू वाटल्यास. हा, तर ते बी येते. तर 4 वाजताचा टाइम ठेवा, 4 वाजता. आता मात्र मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना सांगतो, आता उपोषण आपण स्थगित करतोय. त्यामुळं आपण इकडं आता नंतर येऊ नका. आज आता आलेले जे आहेत रस्त्यानं त्यांच्यासाठी आम्ही 4-5 वाजेपर्यंत थांबवलं, पण उद्यापासून म्हणतोय, उद्यापासून कोणी येऊ नका, आता स्थगित केलंय. कारण कोर्टाचे निर्देश आणि माता मावल्या काही केले नाही, ऐकत नाहीत. काल कोरड्या पडल्या होत्या आणि सलाईन घेऊन उपोषण करण्यात काय मजा नाही. मी आहे, मी कसं मिळून देतो तुम्हाला. आणि गावचा बी विषय आहे ना, गावचा पण विषय काहीतरी, तर काय करा, लय झालं तर हे व्यासपीठ सभा मंडपात ठेवा आणि ते हे आलेलं आहे ना सभा मंडप, तर ते पटदिशी करून घ्या. या झटक्यात 1-1.5 महिना मोकळा वेळ आहे तुम्हाला, तर म्हणजे लोकांना राज्यातले आलं की बसायला सोपं जात आहे. हा ते आणि राज्यात कोण उपोषण साखळी उपोषणाला बसले त्या बांधवांनी उपोषण सोडून घ्या भावा हो सगळ्यांनी.
आणि तुम्हाला आता सांगतो, सगळ्यांनी जेवण करा, कारण राज्यातून लय गाड्या निघाल्यात. असं नाही, आता काय करा, तुम्ही जेवण करा पहिले, तुम्ही जेवण करा आणि ते यायले लय मोठे लोक, आपण सगळेजण मग मिळून तवर तुम्ही जेवण करून वापस या इथंच. विजू भैया तिथं वडा झाडापाशी जेवायला जा सगळेजण. वाढायला कोण नसलं हातानेच घ्या कचाकच हाना आणि रेटून का पाणी या इथं माघारी या पुन्हा आपण मग ते आणि हे सगळे मिळून या इथं मध्ये बसू आणि मध्ये बसून उपोषण सोडू. चला सगळ्या चला, धन्यवाद सगळ्यांना, जय शिवराय. 4 वाजता स्थगित करू. मराठी फात्या नाही काही नाही, ते यायचं म्हणलं ना तुम्हाला मग बघायचं असलं ना काच का 4 वाजताच 10 एक जण येते. माझ्या एवढे मोठे जात आहे, एवढे मोठे मोठे लोक आहेत, यांच्यापेक्षा मोठं कोणी नाही. इथंच मध्ये मंडपात बसून समाजाच्या महिलेच्या महंत आलेत आमचे शिवाजी बाबाजी मठाधिपती यांच्या यानं आपण ते सोडणार आहेत आपण, स्थगित केलं जाणार आहे फक्त.
तर सगळं चांगलं झालं. सोडल्यामुळे आनंदी झालेले आहेत. काय म्हणाल आई, उपोषण सोडलं, तुमचं म्हणणं ऐकलं जाणार?
आमचं म्हणणं आहे, आपल्याला आरक्षण भेटावं मग उपोषण सोडा.
हा, पण तुम्हाला आनंद झाला का आता उपोषण सोडलं?
हा. हा, आनंद झाला ना.
कुठून आले आई?
काय उपोषण सोडल्याबद्दल आनंद वाटतो.
काल तुम्हीच रडत होते इथं.
हो.
काय म्हणशील ताई, तुझं म्हणणं काय, उपोषण सोडलं?
आम्हाला खूप आनंद झाला उपोषण सोडल्याबद्दल. खूप जल्लोष झाला, खूप खूप आनंदाची बातमी मिळाली आम्हाला. आम्ही गेवराईवरून आलो.
हॅलो, आपण सगळेजण एवढे जमले बांधव आहे ना, आपण जेवायला आहे ना इथे.
तरुणांचा उत्साह या ठिकाणी उपोषण सोडलं.